नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Jansanvad. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वडगाव मावळमधून एक महत्त्वाची राजकीय घडामोड घडली आहे. वडगाव मावळ येथील हॉटेल अजय येथे वंचित बहुजन आघाडीच्या विविध घटक संघटनांचा संयुक्त कार्यकर्ता संवाद मेळावा पार पडला. या कार्यक्रमात वंचित बहुजन आघाडी, महिला आघाडी, युवा आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि माथाडी कामगार युनियन यांचा सहभाग होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अनिल अण्णा जाधव हे होते. बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रयत्नांमुळे सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणात मिळालेल्या न्यायाबद्दल लाडू वाटप करून आनंद साजरा करण्यात आला. युवा अध्यक्ष संदीप कदम यांनी जनसुरक्षा विधेयकाविरोधात रस्त्यावर उतरण्याची तयारी असल्याचे जाहीर केले, तर अध्यक्ष नितीन ओव्हाळ आणि महिला आघाडीच्या अध्यक्षा मनीषा ओव्हाळ यांनी येणाऱ्या निवडणुकांसाठी रणनीती सादर केली. या मेळाव्यात संतोष लोखंडे, जयश्री सदावर्ते, प्रकाश गायकवाड, हर्षदा गजरमल, लहू लोखंडे, सुनील वाघमारे, प्रवीण रोकडे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्यात काही युवक आणि महिलांनी वंचित बहुजन आघाडीत अधिकृत प्रवेश केला. देहूरोड, तळेगाव, वडगाव, लोणावळा, कामशेत परिसरातील कार्यकर्त्यांची उपस्थिती उल्लेखनीय ठरली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीही या ठिकाणी साजरी करण्यात आली. आणखीन अपडेटसाठी बघत रहा Maharashtra Jansanvad. धन्यवाद.